सर, आत्ता सुशिक्षित बेरोजगारांची संख्या प्रचंड आहे.
हां, आहे.
मग अशा लोकांना जर IT मध्ये करिअर करायचं असेल, तर त्यासाठी तुम्ही कशी मदत करता किंवा काय गायडन्स करता?
सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे सर, आजकाल जे सगळे विद्यार्थी मित्र आपला हा पॉडकास्ट पाहतायत त्या सर्वांना मला हे सांगू इच्छितो की जर तुम्हाला IT मध्ये करिअर करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी एक करेक्ट माइंडसेट सुरुवातीपासून असणं गरजेचं आहे. म्हणजे जर तो करेक्ट माइंडसेट असेल तर त्याचं लवकर IT career हे चालू होऊ शकतं. मग त्याच्यामध्ये कसं आहे की बेसिक काही गोष्टी जसं की टेक्निकल स्किल्स असतात त्याच्यावरती थोडा फोकस करणं.
हं.
IT मध्ये कॉर्पोरेटमध्ये फॉर्मल कम्युनिकेशनची जी लँग्वेज असते ती इंग्लिश असते, त्याच्यामुळे थोडं थोडं, मी म्हणत नाही एकाच दिवसात सगळं होईल, पण थोडी थोडी आपली इंग्लिशची जी आहे ती थोडंसं स्वतः सेल्फ प्रिपरेशन करणं आणि थोडंसं कोडिंगचं वगैरे जमलं तर प्रॅक्टिस करणं.
हां, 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 हां.
जर सो करेक्ट माइंडसेट असेल तर लवकरच IT career चालू होतं झालेलं आहे. आणि नसेल तर ऑफकोर्स मग थोडंसं जर स्टुडंट्सला गाईड केल्यानंतर मग त्यांना जेव्हा ते रिअलाईज होतं की आम्ही काय केलं पाहिजे, त्यानंतर तर त्यांचं IT career हे चालू होतच होतं.